सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण आर गवई यांनी शासकीय विधी महाविद्यालय येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्राध्यापक आणि प्राचार्य कारकिर्दीला नव्वद वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त स्मृतीपटलाचे अनावरण आणि सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण आर गवई यांचा सत्कार समारंभ पार पडलाय. विविध विषयांचे अभ्यासक व तज्ज्ञ असलेल्या डॉक्टर आंबेडकर यांचे व्यक्तिमत्व विधिज्ञ, अर्थतज्ज्ञ, समाजशास्त्रज्ञ असे बहुआयामी होते. शिक्षण क्षेत्रातील बहुमोल योगदानाबरोबरच त्यांची अध्यापन कारकीर्द ही मोलाची आणि प्रेरणादायी आहे. शासकीय विधी महाविद्यालयात अध्यापनाचे कार्य करत असतानाच डॉक्टर आंबेडकर यांनी समाजातील दुर्बल घटकांवरील अन्यायाला वाचा फोडण्याचे कार्य सुरू केले. एकोणीसशे पस्तीसच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया या ॲक्टमध्ये डॉक्टर आंबेडकर यांचे योगदान मोलाचे ठरले. शासकीय विधी महाविद्यालयाला दैदिप्यमान शैक्षणिक वारसा लाभला असून अनेक विधिज्ञ या महाविद्यालयातून घडले. सरन्यायाधीश गवई यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, न्यायमूर्ती मनीष पितळे, महाधिवक्ता बीरेंद्र सराफ व प्राचार्य डॉक्टर सरन्यायाधीश गवई यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, न्यायमूर्ती मनीष पितळे, महाधिवक्ता बीरेंद्र सराफ व प्राचार्य डॉक्टर अस्मिता वैद्य हे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकर यांचे कार्य व जीवनावर आधारित चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. शासकीय विधी महाविद्यालयाच्या वतीने मानपत्र देऊन सरन्यायाधीश गवई यांचा गौरव करण्यात आला. यावेळी सरन्यायाधीश गवई पुढे म्हणाले की, या महाविद्यालयाचे जे विद्यार्थी यांनी मोलाचे काम केले आहे त्यांच्या कार्याची मी प्रशंसा करतो. यांच्या हातून समाजहिताचे कार्य घडो ही अपेक्षा करतो.
ते बघितलं की विद्यार्थ्यांनी कसं विविध क्षेत्रामध्ये विविध समित्यांद्वारे ते काम करत आहेत. मग ते अल्टरनेट डिस्प्यूट रिझोल्युशन असो की आर्बिट्रेशन असो, I P आरवरती अपोजिशनचे कॉम्पिटिशन असो, मेडिटेशन असो किंवा मूट कोर्ट्स असो.